पूस नदी काठच्या गावकऱ्यांना दिला सतर्कतेचा इशारा. पूस धरणात पाण्याची पातळी वाढली. हवामान विभाग नागपूर यांच्यामार्फत दिलेल्या हवामान अंदाजानुसार दिनांक बारा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान यवतमाळ जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली होती आणि त्या अनुषंगाने प्रशासकीय पातळीवर सजग राहण्याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले होते. काय करावे आणि काय करू नये याबाबत शासन परिपत्रकानुसार माहिती प्रसिद्ध सुद्धा करण्यात आली होती. याच अनुषंगाने पूस प्रकल्पाच्या जलाशयात सातत्याने वाढ होत असल्याने पूस नदी काठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाटबंधारे उपविभाग पुसदमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे पूस प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असून पूस प्रकल्प आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत सत्याऐंशी टक्के भरल्यामुळे पूस नदी काठच्या मोजा, चिखली, वनवारला, बांसी, येरंडा, सावंगी, रंभा, पिंपळगाव, शेलू, कोपरा व भोजला या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोणत्याही क्षणी पूस प्रकल्प शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो होण्याची शक्यता असल्याने नमूद गावकऱ्यांनी सुरक्षित ठिकाणी जावे असे आवाहन करण्यात आले आहे. शासनामार्फत हवामान संबंधी कोणतीही सूचना किंवा पत्रक आल्यास आपले चॅनलवर प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.